नमस्कार S T C family. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा आज पन्नासावा भाग पब्लिश होत आहे. तुम्ही जे आजपर्यंत या सिरीजला प्रेम दिलं त्याबद्दल खरंच खूप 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 धन्यवाद. यापुढेही तुमच्याकडून असंच प्रेम भेटेल अशी आशा आहे. पन्नासाव्या एपिसोडच्या निमित्ताने एक अनाउन्समेंट या भागाच्या शेवटी करणार आहे, नक्की ऐका. आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे या सिरीजचे तीन लाखापेक्षा जास्ती व्ह्यूज पूर्ण झाले आहेत. या चॅनलच्या माध्यमातून असेच आणखी एंटरटेनिंग व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील याबद्दल खात्री बाळगा. तर तुम्ही अजूनही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओवरची बेस्ट कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये फीचर होईल. सादर करीत आहोत कथेचा पन्नासावा भाग, पार्टीमधल्या गाठी भेटी. ते दोघे आतमध्ये आले. आतमध्ये आल्या आल्या मयंक त्यांना दिसला. मयंक माथुर लॉ फर्मचा सर्वेसर्वा. मायाने त्याला ओळखलं. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कॉन्ट्रॅक्ट त्यानेच फायनल केलं होतं आणि त्या दिवशी मायाला ते कॉन्ट्रॅक्ट वाचण्यासाठी त्यानेच सांगितलं होतं. पण मायाचा स्वभाव आणि एकंदर राहणीमान पाहून तो इम्प्रेस झाला होता. त्या दिवशी मीत आणि मायाच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी जेव्हा तो राजाध्यक्षांच्या बंगल्यावर आला होता तेव्हा मायाला तो ज्या नजरेने बघत होता ते पाहून maya त्याला पहिल्याच भेटीमध्ये आवडली आहे हे त्याच्या डोळ्यात दिसत होतं. मयंकचं जरी त्याच्या गर्लफ्रेंड शर्वरीसोबत लग्न ठरलं असलं तरी मायासारखी मुलगी त्याला आणि त्याच्या आई वडिलांना मयंकची बायको म्हणून आवडली असती. Hello mister and missus Rajadhyaksha. मयंकने मीतला हँडशेक केलं आणि मायाला हँडशेक करण्यासाठी त्याने हात पुढे केला. तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, मायाची प्रशंसा करत तो बोलला. खरं तर तो जे बोलत होता त्यात तथ्य होतं. मायाने स्मितहास्य करून त्याने दिलेल्या कॉम्प्लिमेंटचा स्वीकार केला. मीतने आपली नजर मयंकवर रोखली. मयंक ज्या प्रकारे मायासोबत बोलत होता ते मीतला आवडत नव्हतं.
हॅलो मिस्टर राजाध्यक्ष, पाठीमागून एक आवाज आला. मीत आणि मायाने मागे वळून पाहिलं. शर्वरी त्यांच्याकडे येत असलेलं दिसलं. ही शर्वरी, माझी होणारी बायको. मयंकने तिची मायासोबत ओळख करून दिली. मयंककडे दुसरा पर्याय देखील नव्हता. शर्वरी देखील दिसायला अतिशय सुंदर मुलगी होती. maya तिला हात हलवून हाय म्हणाली. आणि शर्वरी, ही maya. मायाकडे हात करत मयंक बोलला. मिसेस राजाध्यक्ष, मीत म्हणाला. मयंकने मायाला तिच्या नावाने हाक मारलेलं मीतला आवडलं नाही. काय? मीतला काय म्हणायचं आहे हे मयंकच्या लक्षात आलं नाही. मी म्हणलं की या मिसेस राजाध्यक्ष आहेत. मीतने मिसेस या शब्दावर जास्ती भर दिला. एखाद्याला त्याच्या नावाने हाक मारणे हे चुकीचं होतं का? maya विचार करू लागली. maya ही तुझी क्लायंट आहे, ना की मैत्रीण. तर कृपया राजाध्यक्ष परिवाराच्या मुख्य लेडीला तू तिच्या नावाने हाक मारू शकत नाहीस, मीत हसत म्हणाला. पण त्याला मयंकला सुनवायचं होतं. पण मला माझ्या नावाने हाक मारलं तर काही प्रॉब्लेम नाहीये, maya देखील हसत म्हणाली. तिच्या नावाने हाक मारल्याने मायाला काही प्रॉब्लेम नव्हता आणि मीतला ते आवडत नाहीये हे पाहून तिने आणखी मीतची मजा घेण्याच्या उद्देशाने तसं म्हणलं. मयंकच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मायाने मीतच्या हाताला एक चिमटा काढला. पण मला आहे, मीत गंभीरपणे बोलला. मयंक कशा प्रकारे मायासोबत जवळीक करायचा प्रयत्न करत आहे हे मीतच्या लक्षात येत होतं. मयंकला कोणत्याही प्रकारे मायाच्या जवळ जाऊ द्यायचं नाही याची काळजी तो घेत होता. ठीक आहे मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष, तुमचा हुकूम सर आखोपे. मयंकने देखील त्या घटनेला हसून संपवलं, पण आत मनामध्ये त्याला देखील मीतचं हे वागणं खटकलं होतं. यावेळी असं झालं ठीक आहे, पण नंतर अशी संधी कधीतरी येईल ज्यात मायासोबत आणखी जवळीक साधता येईल असा विचार मयंकने केला.
तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, शर्वरी विषय बदलत म्हणाली. त्यांना बाय बोलून मीत आणि maya पुढे निघाले. अजूनही त्यांनी एकमेकांचा हात पकडूनच ठेवला होता. तू मयंकला तसं का म्हणालास? थोडं पुढे आल्यावर maya बोलली. मला त्याची नजर व्यवस्थित वाटत नाही. मला वाटतं त्याला तू आवडतेस, मीतने स्पष्टपणेच सांगितलं. पण त्याने तुला काय फरक पडतो? मायासुद्धा लगेच म्हणाली. जे काही असेल ते मीतने आणखी स्पष्टपणे सांगावं अशी तिची इच्छा होती. तुझं माझ्यासोबत लग्न झालं आहे. आपला कॉन्ट्रॅक्ट संपेपर्यंत मला अशा कुठल्याही गोष्टी होऊ द्यायच्या नाहीयेत ज्यात तुझी आणि राजाध्यक्ष परिवाराची बदनामी होईल, मीत कडकपणे बोलला. कसा आहे हा? एक तर हा माझ्यासोबत कधी चांगला वागतो आणि कधी एकदम बालिश मुलांसारखा. याच्या डोक्यात काय सुरू आहे काही कळायला मार्ग नाही, maya मनाशीच म्हणाली. काही काळजी करू नको मिस्टर राजाध्यक्ष. राजाध्यक्ष परिवाराची बदनामी होईल असं कुठलंही काम मी करणार नाही, मायासुद्धा कडकपणेच मीतला बोलली. मीत! कुणीतरी मीतला हाक मारली. maya आणि मीत दोघेही त्या दिशेने वळले. मायाने त्याच्याकडे निरखून पाहिलं. मीतच्या वयाचंच कुणीतरी व्यक्ती त्यांच्याकडे चालत येत होता. तो त्यांच्यासमोर येऊन थांबला. तू नक्कीच maya आहेस. मी प्रीत. त्याने मायासोबत शेकहँड करण्यासाठी आपला हात पुढे केला. एका क्षणासाठी हा कोण आहे हे मायाला लक्षात येत नव्हतं ना मीत त्याच्यासोबत ओळख करून देत होता. त्याला शेकहँड करण्यासाठी त्याच्यासोबत हात मिळवला तर परत मीत त्या माणसावर भडकेल असं तिला वाटत होतं. पण मीतला त्याने मीतच्या फर्स्ट नेमनी हाक मारली होती, म्हणजे तो कुणीतरी मीतच्या जवळचा आहे हे तिच्या लक्षात आलं. तू माझा हँडशेक स्वीकारणार नाहीयेस का वहिनी? प्रीत हसत म्हणाला. त्याने मायाला वहिनी म्हणून उल्लेखल्याने तिला अवघडल्यासारखं झालं, पण आतून तिला छान वाटलं. त्याच्या अशा या फ्रँक नेचरमुळे कुठलीही मुलगी त्याच्यासोबत पहिल्यांदा अवघडून जाते याची त्याला कल्पना होती. maya त्याला शेकहँड करण्यासाठी हात पुढे करत होती, इतक्यात प्रीतने मीतकडे पाहिलं. मीतला तो प्रीत इथे येऊन मायासोबत का बोलत आहे आणि मायाला वहिनी म्हणून का उल्लेखत आहे हे कळत नव्हतं. वहिनी, तुमच्या नवऱ्याने कधी माझ्याबद्दल सांगितलं नाही का? प्रीत बोलू लागला.
तुझ्याबद्दल मायाला काही सांगायचा प्रश्नच येत नाही, मीत म्हणाला. अरे असं कसं मीत? मी तुझा लांबचा चुलत भाऊ आहे आणि तुझा बेस्ट फ्रेंड देखील. विसरलास का आपण दोघांनी मिळून आपापल्या कंपनीज किती पुढे नेल्या आहेत? प्रीत बोलला. त्याचं आणि मीतचं काय नातं आहे हे मायाच्या लक्षात आलं. तिने प्रीतसोबत शेकहँड केलं. आपण आणि बेस्ट फ्रेंड्स? शक्यच नाही, मीत लगबगीने म्हणाला आणि त्याच्या या वाक्यावर दोघेही हसले. याच्या गर्लफ्रेंड्स महिन्या महिन्याला बदलतात. मला असे लोक माझे फ्रेंड्स म्हणून नको आहेत, मीत पुढे हसत बोलला. हा फक्त समीक्षा राऊतसाठी इथे आला आहे, दुसरं काही नाही. मीतने त्याचं बिंग उघडं पाडलं. समीक्षा राऊत त्याला आवडते हे मायाच्या लक्षात आलं. माझा हा मित्र आयुष्यात लग्न करून सेटल होईल आणि लग्नानंतर त्याच्यामध्ये इतका बदल होईल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. वहिनी, सगळं क्रेडिट तुमचं आहे, प्रीत मायाला म्हणाला. माझं काही क्रेडिट नाहीये यात. मीतला स्वतःहून वाटलं म्हणून तो बदलला असेल. त्याच्या बदलामागे माझा काही एक हात नाहीये, maya हसत म्हणाली. काल रात्री आम्ही मीटिंगमध्ये बसलो होतो तर तुमचा मेसेज आला होता. त्यावेळी हा गालातल्या गालात हसत होता, प्रीतने बोलून टाकलं. प्रीत, थांबव आता, काय मजाक चालू आहे तुझा? मीत गंभीरपणे म्हणाला. मायासमोर त्याची पोलखोल होत असल्यासारखं त्याला वाटत होतं. काल रात्री जेव्हा मी मीतला thank you असा मेसेज केला होता तेव्हा तो हसला. maya स्वतःशीच बोलून लाजली. इतक्यात समीक्षा त्या तिघांच्या दिशेने येताना त्यांना दिसलं. maya, ही समीक्षा राऊत. हां हीच, बहुतेक आपल्याकडेच येत आहे. मीतने मायाला लांबूनच तिची ओळख करून दिली. अरे बापरे, ती इकडेच येत आहे. वहिनी, मी कसा दिसतोय? केसांवरून हात फिरवत प्रीत म्हणाला. ठीक दिसत आहेस, ऑल the best, Maya प्रीतला हसत म्हणाली. समीक्षा मायाजवळ आली आणि तिने मायाला शेकहँड करून गळाभेट घेतली. हॅलो मिसेस राजाध्यक्ष, खूप छान दिसतोय तुम्हाला हा ड्रेस. मी पाहिले तुमचे सोशल मीडियावरचे फोटोज, समीक्षा बोलत होती. समीक्षा प्रीतकडे कधी बघेल याची वाट तो बघत होता.
मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष, तुम्ही या इव्हेंटला आलात, तुमचे खूप आभार. प्रीत, तुझे पण आभार, प्रीतकडे पाहत ती म्हणाली. मीत, maya, प्रीत आणि समीक्षा काही वेळ बोलत थांबले. मायाला त्या संभाषणामध्ये काही कॉन्ट्रीब्यूट करावं असा कुठला विषय नव्हता. त्या बिझनेसमन लोकांमध्ये आपण काय करतोय हे तिला कळत नव्हतं. स्वतःचं रेस्टॉरंट जेव्हा सुरू होईल तेव्हा आपणही अशा संभाषणामध्ये काहीतरी बोलू शकू किंवा त्यावेळी आपली मते जाणून घ्यायला सगळेजण उत्सुक असतील असं तिला मनाशी वाटलं. इतक्यात लिशा त्यांच्याकडे येत असलेलं मायाला दिसलं. तिचा जीव भांड्यात पडला. एक्सक्यूज मी, मी आलेच. मायाने त्या तिघांचा निरोप घेतला आणि ती लिशाकडे निघाली. Thank God तू आलीस, लिशाला मिठी मारत maya म्हणाली. अंकिता कुठे आहे? मायाने विचारलं. अंकिता एका अर्जंट कामासाठी बाहेर गेली असल्याचं लिशाने सांगितलं. त्या दोघी एका टेबलच्या खुर्चीवर बसल्या. मायाला त्या पार्टीमध्ये काही मजा येत नाहीये हे लिशाच्या लक्षात आलं. तिला या पार्टीमध्ये चांगलं वाटण्यासाठी काय करावं हा विचार ती करू लागली. हे लेडीज, एक अनोळखी व्यक्ती त्यांच्याजवळ येऊन म्हणाला आणि त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसला. तू इथे काय करतोयस? लिशा त्याला बघून म्हणाली. काय करतोय म्हणजे? मला या इव्हेंटचं इन्व्हाइट आहे म्हणून मी इथे आहे. माझ्याशिवाय कुठली पार्टी होऊ शकते का? तो हसत बोलला. त्याला कुठेतरी पाहिल्यासारखं मायाला वाटत होतं, पण तिच्या लक्षात येत नव्हतं की तो नक्की कोण आहे. Hello Missus Rajadhyaksha, nice dress and look, तो मायाला म्हणाला. एका अनोळखी व्यक्तीने तिला अशी कॉम्प्लिमेंट दिल्याने ती अवघडली. कितीतरी वेळापासून मीतकडून अशा प्रकारचे शब्द ऐकण्यासाठी ती वाट पाहत होती, पण मीतला सोडलं तर सगळेजण तिच्या दिसण्याबद्दल आणि ड्रेसबद्दल कौतुक करत होते. maya, हा शेफ कुणाल खन्ना. मायाच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहून लिशाने त्याची ओळख करून दिली. Celebrity chef Kunal Khanna. Maya त्याला ओळखत होती. ज्यावेळी ती नोकरी करत होती त्यावेळी त्याच्यासारखं सेलिब्रिटी शेफ बनायचं तिचं स्वप्न होतं. आज ती त्याला प्रत्यक्षात बघत होती.
मी तुमची खूप मोठी फॅन आहे कुणाल, maya म्हणाली. सॉरी, मी तुम्हाला ओळखलं नाही. तुम्ही काहीतरी वेगळी हेअरस्टाईल केली आहे वाटतं म्हणून, maya पुढे बोलली. हां बरोबर, मला अशा प्रकारचे प्रयोग करायला आवडतात, कुणाल म्हणाला. मी सुद्धा शेफ आहे. लवकरच मी माझं रेस्टॉरंट चालू करणार आहे. तुम्हाला नक्की त्याचं इन्व्हाइट पाठवेन, maya उत्साहित होऊन म्हणाली. तो सेलिब्रिटी शेफ होता आणि जर तो मायाच्या रेस्टॉरंटमध्ये आला तर तिच्या रेस्टॉरंटला मोठी पब्लिसिटी मिळाली असती. ओ वाव, तुम्ही सुद्धा शेफ आहेत. तुमच्याकडे पाहून तुम्ही फॅशन आयकॉन आहात असं वाटतं, कुणाल म्हणाला. आणि राजाध्यक्षांनी कुठल्या इव्हेंटसाठी बोलावलं आणि मी आलो नाही असं होऊ शकतं का? तो हसून म्हणाला. त्यांनी एकमेकांसोबत आपले कॉन्टॅक्ट शेअर केले. आजचं डिनर माझ्या टीमने बनवलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल, त्यांचा निरोप घेत कुणाल बोलला. मायाला ज्या माणसासारखं बनायचं स्वप्न होतं त्या माणसाला प्रत्यक्षात भेटेन असं तिला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. मीत जरी बाकी लोकांसोबत बोलत थोडा दूर थांबला होता तरी maya कुणासोबत बोलत आहे याकडे त्याचं लक्ष होतं. आत्ताच ती कुणालसोबत बोलली हे त्यानं पाहिलं. मायाकडे पाहून त्या पार्टीमधले बरेच लोक तिच्यासोबत स्वतःहून भेटायला आणि बोलायला आले. सगळ्यांची नावे तिच्या लक्षात राहिली नाहीत, पण बरेच लोकांचे चेहरे तिने कधी टीव्हीवर किंवा न्यूजमध्ये पाहिले होते. ते लोक प्रत्यक्षात तिच्या समोर आज उभे होते. मीत मायाजवळ आला. तुला आणखी काही महत्त्वाच्या लोकांच्या ओळखी करून द्यायच्या आहेत, चल. मायाला तो आणखी लोकांच्या ओळखी करून देण्यासाठी घेऊन गेला. काय बोलत होता कुणाल? तुम्ही बराच वेळ गप्पा मारत होता, मीतने मायाला विचारलं. मायाला काय उत्तर द्यावं कळत नव्हतं. हा कसा मुलगा आहे? एखादा दुसरा हँडसम व्यक्ती माझ्यासोबत बोलला तर लगेच याला राग येतो. नेमकं काय चालू असतं याच्या डोक्यामध्ये काही कळायला मार्ग नाही, maya मनातल्या मनात म्हणाली. काही विशेष नाही, मला उद्या त्याच्यासोबत डिनरसाठी येतेस का म्हणून विचारत होता, मायाने मीतला उत्तर दिलं. त्याच्या अशा प्रश्नांना आता असंच काहीतरी असंबद्ध उत्तर द्यायचं तिने ठरवलं. काय, तुला डिनरसाठी कसा विचारू शकतो तो? मीत रागात चटकन बोलला. थांब, त्याला जाऊन बोलतोच मी आता, मीत पुढे म्हणाला.
अरे मीत, असं त्याने काही विचारलं नाही. मी मजाक करत होते. आम्ही फक्त अशाच गप्पा मारत होतो, maya म्हणाली आणि हसली. मीतचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. आणि हो, राजाध्यक्ष परिवाराची बदनामी होईल असं कुठलंही काम मी करणार नाही, सांगितलं ना तुला, maya म्हणाली. तरी पण त्या कुणालपासून सांभाळून राहा. त्याच्या डोक्यात कधी काय येईल काही सांगता येत नाही. काही बोलायला आणि विचारायला तो घाबरत नाही, मीतने मायाला सांगितलं. हाय, हे मिस्टर पंडित आणि हे मिस्टर रोनी, मीतने थांबलेल्या दोन लोकांची ओळख करून दिली. नेटवर्किंग कसं करायचं, लोकांच्या ओळखी करून आपल्या बिझनेसमध्ये त्याचा फायदा होतो का ते कसं बघायचं, या गोष्टी मीतकडून शिकण्यासारख्या आहेत असं मायाला जाणवलं. मायाच्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये ज्या लोकांची मदत होऊ शकते अशा लोकांसोबत तो मायाची ओळख करून देईल याची त्याने खात्री करून घेतली. पण काहीही म्हणा, त्या सगळ्या बिझनेसमॅन आणि सेलिब्रिटी लोकांमध्ये मीत उठून दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, त्याच्या हुशारीचं तेज आणि त्याची संपूर्ण पर्सनॅलिटी ही कुणालाही आकर्षित करणारी होती. फक्त नावालाच का असेना, पण या मुलासोबत आपलं लग्न झालं आहे या विचाराने मायाला चांगलं वाटत होतं. पार्टीमध्ये शांत आवाजात गाणे लागले होते. इतक्यात लाऊडस्पीकरवर मोठ्याने कुणीतरी अनाउन्समेंट करायला सुरुवात केली. लेडीज अँड जेंटलमन, आज आपल्यात नुकतंच लग्न झालेलं एक अतिशय ब्युटिफुल कपल आहे, मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष. कुणाल माईकवर बोलत होता. मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी एक छोटासा डान्स करून या पार्टीची सुरुवात करावी. त्याच्या या अनाउन्समेंटने मीत आणि maya दोघेही बिथरले. या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे महत्त्वाची अनाउन्समेंट. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज या अनोख्या प्रेम कहाणीचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. दोन अनोळखी व्यक्ती भेटतात काय, नशिबाने लग्नबंधनात अडकतात काय, आणि मग आपसूक त्यांच्यात वाढत जाणारी एकमेकांबद्दलची आपुलकी, मग कसे ते एकमेकांना अडचणीच्या वेळी मदत करतात किंबहुना प्रोटेक्ट करतात, आणि मग त्यातूनच हळूवार बहरत चाललेलं त्यांचं नातं.
मैत्रीचं की प्रेमाचं? त्यांच्या या प्रवासाला पन्नास भाग पूर्ण झालेत आणि त्यांचं नातं हळूहळू बदलत चाललंय. तर मग पन्नासाव्या भागाचं औचित्य साधून उद्या आपण लॉन्च करणार आहोत या सिरीजचं नवीन पोस्टर. आशा करते की माझ्या इतकेच तुम्ही सगळे देखील उत्सुक असाल. भेटूयात मग उद्या नवीन एपिसोड आणि नवीन पोस्टर सोबत.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.